आणि आजचा बेत आहे आमचा जेवणाचा मस्त पाय. थांब जरा, पाय मागवलेत पाय. कुठं नेऊ यो? बटाटा टाकतोय. आणि तर गौरांशला लागले तहान आणि मला भूक लागले, मला भूक लागले, मला भूक लागले. हे बघा इथं कसले पुरं झाड भरलंय इथं, काळं काळं दिसतंय की नाही. आमचा युवांश आलेला आहे. ये इकडं, इकडे लवकर. युवांश हाय बोल, हाय. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त आज एक मे आहे, तर कामगार दि कामगार दिवससुद्धा आहे. तर तुम्हाला सर्वांना एक मे आणि कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला, बॅग वगैरे भरलेली आहे. आता गौरांश गेले आंघोळीला, माझी पण सगळं झालं आहे, पूजा वगैरे करून आले. आणि आता अकरा अकरा वाजता निघणार आहे. आता वाजले ते म्हणजे दहा वाजून दहा मिनटं. अकरा चाळीसची ट्रेन आहे नेरूळवरून, तर अकरा वाजता निघला बरोबर भेटते मला. म्हणून आता आंघोळ वगैरे करायला पाठवले गौरांशला, त्याला आंघोळ करून मग थोड्या टायमात निघायचं. तर चला, आजपासून चार पाच दिवस जरा आमच्या घरचे व्लॉग बघायला भेटतील तुम्हाला, तर ते सुद्धा एन्जॉय करा. बघूया कुठं जाते काय जाते ते शेअर होईलच तुम तुमच्यासोबत व्लॉगमध्ये. आणि युवांशसुद्धा येणार आहे आज, आज नाही उद्या येणार आहे तो. तर तुम्हीसुद्धा कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि पूर्ण व्लॉग बघा आणि आवडलाच तर लाईकसुद्धा करा व्लॉगला. तर भेटूया आपण थोड्याच वेळानंतर. चला, तर तयारीसुद्धा झाली आणि अकरा वाजता निघणार होते, पण आईंना उलट्या होतात, ते उन्हाचा त्रास होतो त्यांना, पण एक गोळी घाली का बऱ्या होतात. मग कालवण बनवलं, मच्छी घेतलेली बाबांनी, तर त्याला मीठ मसाला लावला. ताईंनी मग कोलंबी तेल कांद्यावर टाकले. आता फ्राय करायचंच बाकी आहे. भात आणि रस्सा तर केला आहे. आता बारा सदतीसची ट्रेन आहे, तर पावणे बारा वाजता निघते, कारण बेलापूरची आहे, त्याच्यामुळं टाईम होणार. तर आता जरा ए बसवते मेकअपचं बॉक्स आणि मग निघतो. आला का? पावडर लाव, पावडर लाव, चल. तर चला आता बेलापूरला ट्रेनमध्ये बसलो. आता इथून जायचं खारकोपर, हर्ष हर्ष मामाकडं. त्यांना माहितीच नाही, असंच जाणार, बघूया. नाही तर गेल्या वेळेस सगळ्या सारखं आम्हाला सरप्राईज, दरवाजा बंद. याचं काय चाललंय बघा, झोपा काढतोय. हा नाही झाली रे. नुसती ट्रेन चालू झाली का ट्रेन चालू झाली. आईने सुद्धा सकाळी फोन केलेला, निघालीस का, निघतेस का, असं सगळं उरकलंय. आता फक्त मच्छी फ्राय करायची बाकी होती. तर ताई करतील, आई होतील बरे आता संध्याकाळपर्यंत. तर चला ब्लॉग आता तिकडं गेल्यावरच कंटिन्यू करते. आणि या ब्लॉग मी अपलोड करून ठेवलेला मस्त रात्री, तर त्याचा एक इश्यू झाला, तर तो डिलीट करायला लागला आणि परत मग मला व्हिडिओ थोडासा एडिट करून परत अपलोड करायला टाकलाय. आता बघूया. इथं अपलोडचं जरा प्रॉब्लेम होतो, कारण घरी वायफाय असल्यामुळं लवकर होतं, पण इथं वायफायचं जरा नाही, त्याच्यामुळं जरा डाटावरच सगळं करायला लागतं. काय आम्ही तर गौरांशला लागले तहान आणि मला भूक लागले, मला भूक लागले, मला भूक लागले, मला भूक लागले. याने तर काहीच नाही खाल्ला, चपाती भरवत होतो ती पण नाही खाल्ली, अर्धी चपाती खाल्ली फक्त बस. तुला नाही भूक लागली? भूक लागले, कंटाळला. पोऱ्या पोऱ्या पाहुणे आले ना बघ, ये चल, पाहुणा लाजते बघ.
पाहुणे
अरे बाबा जेवायलाच बसले ना आता.
चप्पल काय
आ गौरांश पण चाललाय. गौरांश
त्याला नाही येणार मी.
मग ती पॅन्ट घाल जा,
पोलीसला करतो. ये चल.
पॅन्ट घाल जा मग, चाललास तर पॅन्ट घाल जा. ते बघ तिथं ठेवले.
आता जिम करते.
म्हणजे मग काय. चला हर्ष मामाकडून चाललेलं तर आम्ही जावळ्यामध्ये.
त्याने एक चावा मी एक चावा मी एक चावा.
हा, इथूनच चल चल चल. ह्यो कोणाची गाडी आहे? मामाची. मामाला मग कोणाची गाडी आहे ही ग? हा चले.
युवांश नाही आला. तर आता आलेले आहे मी घरी आणि आता आईने बनवला आहे चहा, तर चहा पिणार. व्हिडिओसुद्धा इथं एडिटिंगला लावलेला. इथला दादा आहे त्याचा वायफाय आहे, तर तो यूज करायला भेटतो, खूप मस्त वाटतं. कारण ना याच्याने जातच नाही व्हिडिओ आपल्या डाटाने माझी लवकर. कधीपासून लावलेले मी, तर ते आता असे गेले. आणि आता आईने भाकरींना खोय घेतले, एका साईडला चहासुद्धा ठेवला आहे. गौरांश तर आला की बाहेर खेळायला डायरेक्ट पळतो. आता आईने एवढा ऊन लागतो ना, बाहेर जायची इच्छाच होत नाही. आई मला वाटते झाडू मारते, कडी लावली, झाडू मारते वाटतं. हे बघा, इकडं झाडू मारते आणि इकडं याचा खेळ. आंबा दाखवते त्याला. गौरांश तर दिसत होता बघा. हे बघा इथं कसली पुरं झाड भरलं इथं, काळं काळं दिसतंय की नाही. पण ऊनच एवढं आहे ना, उन्हाने सगळे हे झालेत, काय बोलतात त्याला, जरा नरम पडलेत. mullbery mullbery अरे दिसते का नाही? मस्त लागते जरा आंबट गोड. पण ज्या पिकलेल्या आहेत ना त्या पुरा गोड लागतात. पुरं झाड भरले. आणि आंबा बघा, मस्त आंबा आलेले. आता मी खाणार हा गौराज, तुला नको ना आंबा? आता पडला का उचलायला लवकर.
कालवण टाकायचं नाही का झालं?
नाही खायचा.
हे बघ आया बॅटऱ्या कशा.
शीक लागलं सगळं बघ नाही तू येडी.
आता पडेल, उचल लवकर. तू उचलतो ना? हम्म, जा लवकर उचल. हे बघ, उचल उचल.
बस एक उद्या का त्याला साखरा साखरा आंबा साखरा.
आमचा युवांश आलेला आहे. ये इकडं, इकडे लवकर. युवांश हाय बोल, हाय हाय बोल, ये लवकर. झाली मस्ती चालू झाली. युवांश, युवांश इकडे ये.
बाबाला बघून येऊ चल.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल, ये. हाय बोल, ये लवकर,
ए बाबाला बघून ये.
ये लवकर.
बघ कसं बाबा.
सोनू, ऐ ऐ ए, हाय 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 बोल, हाय.
हाय कर बाय.
डांबरी बघ कशी चालले बघ. आता आले. ओय ओ वा गौरांश, गौरांश आता तो हातपाय धुतले तिकडे.
उद्या दिवशी झोप.
आणि दादा कसं खेळतो? बॉल पाहिजे, बॉल आणजा शोनू, बॉल आणजा त्याला. बॉल दोघं खेळायचं दोघं. तू दादा आहे ना? अय्या दोघं सेम सेम. बॉल खेळा बॉल. राहू दे, राहू दे पिल्लू.
ते ये, ये.
पडेल तर पडेल.
तो प्रकारे चटी करते
ए डांबडी, ए डांबडी, डांबडी.
सगळं बोल. ते बघ ते.
ए पप्पा, पप्पा कसे आहेत तुझे? पप्पा, पप्पा,
पप्पा काय बोलते तुला बाबू?
पप्पा, ए पप्पा काय कसे आहे? काय बोलला पप्पाला तू?
पप्पा कसं असतं दाखव आपलं.
पप्पाला काय बोलला तू आता? आता बोल नो. पप्पाला काय बोलला तू आता? तू पप्पाला काय बोलला?
काही नाही, आता केला ते अचानक.
आ बॉय खेळतोय, बॉय बॉय खेळतोय, बॉय खेळतोय. आम्ही चाललो मार्केटमध्ये. हा आई कसला, आई कसला मार्केट? कलिंगड आणायला बुधवारचा. दादू हा मग भलं म- म-
नुसती भाजी गुलाबी दोन आणला माझ्या मस्त लावायला होतं दिला सगळं दिवस.
दे.
एक गुलाबी आणला दोन.
आ, नाही असं हे पण केलं ना तरी इथे इथे दोन पण लावू शकतो, म्हणजे तो पूर्ण दिसत आहे ना.
वरचा इथंच लागणार तो शिला बनला ना. दोन चांगला दिसती. हा दोन म्हणून तो अख्खा दिलाय.
बघू दे इकडं.
एक काय एक एक साईडला लावशील ना, एक बीजी साईडला कवा लावशील?
हे बाई, हे घेऊन आले.
नाही लावचा.
अरे पण आपण असं केस असं क्लिपा लावू शकतो ना.
अगं म्हणजे टिकट्या क्लिप कशी लावतो तशी बोलतोय ती.
हम्म, ते चांगलं दिसत.
पण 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 दोनच पाहिजे आहे. का माहितीये ते असं केस विचारलं ना, इथं एक इथं एक, ते ब्रॉच टाईप वाटतंय.
अजून दोन आणू का?
मग तुला पण नाही घ्यायचा ना एक
म्हणा नको.
लावायचा ना.
एक आयशालाच कलरचा नो का आता काय नो मग
आणि एक गुलाबी एक हे यो कलर.
वाईट
पण हे डायमंडच आहे मान येच नाही ना दाखवायला तिला.
हेच कलरच बघ, मी असली लेस सांगते तुला, असली भेटत काव्याची भेटते बघ बारकी
पण सफेद कलर मस्त वाटत बघू नुसती डायमंड वाले. हा
नुसती डायमंड एक अशी गोल्डनचं मनी बघ चिकटवाची गम भेटत हल्ली भरायला ब्लाऊज येत नव्हतं.
चिटकवायला लागेल पण ती माहिती आहे ते याचा गम लागल कपड्यांवर चिटकणार.
चल आई आणि बघ दुसरा ऐकलं का ठेव.
लावून दे.
ते अरे पण
पारला उचल.
हिने हिने पाळला
तो बाहेर जाते नुसता.
कोणी पाळला?
ते कार्टून लावते, कार्टून लावते, कार्टून लावते बस.
हे बघ कसा रडतोय, हे बघ कसा रडतोय,
म्हणून तुला बोललो दोन.
मग आता दोनच आता आयशालाच आणायला लागतील कोण त्याला दोन कोण
हा
हे बघ कसा रडतोय, बघ कसा रडतोय तो.
कार्टून लावते थांब.
आता ते उद्या तुमची बात
डांबर नुसती मस्ती चाललंय यांची.
स्पायडरमॅन लावू.
स्पायडरमॅन नाही लागत यांच्या इथं. काही नेट आहे का?
माझं
ए ए बाहेर जायचं नाही. बघ बघ पण गेला बघ, उंदीर गेला बघ.
बघ दरवाजा त्याला चालू असतो उघडतो.
आपण आता दिवाबत्ती करायला लागल.
लगेच तो पण निघत.
नुसती मस्ती चालतंय मस्ती.
ते दिवाबत्ती कर का कोणतरी ते सा- पाहुणे
आणि आजचा बेत आहे आमचा जेवणाचा मस्त पाय.
फॅन चालू करतो.
थांब जरा, पाय मागवलेत पाय. कुठे नेऊ यो? बटाटा टाकतोय आणि पायामध्ये बटाटा टाकतोय. मस्त चिकट चिकट कर.
तुला ये नको.
गोलका वरती ठेवलाय.
दोघे
एवढी फुलं आणली वीस रुपये किलो.
बाबा मी पन्नास रुपयाची पाव आणली.
वीस रुपये किलो.
पन्नास रुपयाची पाव.
मोगरा तो काय महाग बाबा बाबा, ऐंशी रुपये पाव.
साठ रुपये साठ रुपये
काय अगं मग आज बघ आज किती महाग झाला. पण याई आधारवरून आणलेला.
दहा रुपयाला एक हार मिनिटं
इकडे आता चायनीज भेल. तो बघ कसं बघतोय तो बघ. हे ना पक्की नौटंकी जास्त कराय. बघ इकडे बघ पण आहे.
अरे
बघ बघ त्याचं नजर हटत नाही.
फोटो करायला उभा करतो ना बघ अजिबात राहणार
युवांशू काय खाताय? काहून का तो अगं बाई एवढा बडबड करायला लागलाय ना. आ
गाडी होत नुसती भरभर.
काय खाताव खाताव पिताव स्वताव.
आंबा
रातच्या अजिबात नाही झोप.
आंबा
नाही पहिला काय होता, खाया पिया सोया. आधी खाताव पिताव.
आ तिखट लागेल बाबू यो.
ओय थांब, हात नको घालू याला सांग.
युवांश, गौरांश थांब, गौरांशला देऊ क- पहिलं तिखट करायच्या अगोदर दे. टेस्टिंग चालू आहे.
मस्त आहे. जर
दे दे. अरे याच्यातच घे ना पाणी, कशाला टाक याच्यात.
पाणी आहे बघ.
कुठं पाणी आहे त्याच्यात?
तिखट नाही तो.
रगडा टाक, रगडा टाक जरासा.
तिखट वरती रगडा का मी अजून तिखट लागल याने खाल्लं कसं लागला यो बाई यो.
हा मग रगडावरती तुला नाही, तुला नाही युवांश, थांब जरा. हा रगडा टाक सोनू, चांगला लागेल. एक झाला का एक पाया खाल ना.
नको रगडा. बस कधी देऊ बघ त्याला ती.
साडे दहा, बस बस, साडे दहा अकरा वाजता जेवायला लागेल.
तुला कधी मम्मी तुला जे तिखट करते.
आई नको आहे बोलते. पकड जा
ए, येऊ घे, येऊ घे. हम्म. बाबा खाऊ खाई.
युवांश, पकड युवांश, पकड.
येऊ घे.
कोबी.
मग तिखट आहे ना. येऊ घे. नाही चावलं.
काय रे देवा, आता नुसता राग यायला लागला. युवांशला लाड केलं का लगेच राग येतय. हा मला लाड नाही करत. आता झोपायचं. हा चला, पावणे दहा वाजले, अजून जेवणाचा माझ्या पत्ता. आई जेवण, आई जेवत नाही का तू? ती जे ती जेवली का मग तू जेव. मला तर भूकच नाही. या असं होतं एक खाल्ला का. चल चल झोपायला. आणि इकडं युवांशी राजे आमचे खेळतात, त्याची नाही का आंघोळ करायची.
नंतर करू ते.
बघ तो पण गेला बघ, मातीत गेला बघ, पाणी आलाच नाही ना. चल आता गौरांश, गौरांश बाबू चल झोपायला. हा? आता सांगितलं ना लाडात, हा चल. असं लाडात सांगितलं का गौरांश ऐकणार आहे, है ना? हा चल शहाणा. हा नाही ऐकणार. कसं झालं ना ग पाय?
येऊ.
चला चला, नाही असाच उघडा, गरम होतंय.
खिशात घालीस ना.
चला आता गौरांशला झोपवते. हा हा मग मी काय बोलले तुला? युवांश लेट झोपतो बाबू, इथं ऐकतच नाहीत. बघू शकता मस्त चिकट चिकट आणि जाड जाड झालंय बघा.
गप बसा जावा टप्पान तर ते कपाळ.
एक गौरांशला जरासं राहिलं तर ठेवाय,
होऊन देतो बस.
नाही शुक्रवारी खायचं. अंगई जाई, अंगई जाई, अंगई उंदरी आली, अंगई जाई, आ डांबरी अंगोई.
बांधला अशा मामाने बांधले ना.
चला थोडस जेवण घेते. टू पाटू पाय खाते मी.
बस कपच्या डिगा.
शिजवून बघते.
आंबा आहे, चटी घाल तू आंबा खाऊ जा.
मस्त.
चटी घाल.
मी तर रसाच खाते.
छोटू. पाकू पाकू कसं होतं बाबू? शिव. हा? एशी आता इथे एशी वरची आला.
एसी आहे.
फॅन लागले बघ.
एसी पाहिजे पोराला.
हम्म. एसी.
फॅन लागले बघ. एशी.
आगाची माहिती नाही.
बाबा, एवढूशाला एसी पाहिजे.
एशी नाही.
आ एसी पेची हे बघ वरच्या एसी आमच्या.
होय बाई आणलंय.
आता भांडी वगैरे घासून झाली आहेत, ओटा वगैरे पुसून घेतलाय. आईने जेवण वगैरे बनवला, त्याच्यामुळं ओटा पुसला, भांडी घासून घेतली आणि आता पाणी भरते आई नळाला. तर वाजले ते म्हणजे साडेदहा. गौरांश झोपलाय, युवान जागा आहे आणि आता यांचा पाणी भरण्याचा कार्यक्रम चालला आहे इकडं. तर चला, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye, good night. Sonu, Sonu bye कर, बाय कर, बाय.
Bye.
हम्म.
Bye.
चल.
ते ते पडलं डोका.
टाटा.